दुःखद निधन झालं. ही अतिशय आमच्यासाठी दुःखद आणि वेदनादायी घटना आहे. खरं म्हणजे नगराध्यक्ष झाले, पहिले महापौर झाले आणि त्यानंतर राज्यसभेचे खासदार झाले, अशी अनेक त्यांनी पदं भूषवली. खरं म्हणजे शिवसेनेच्या पहिल्या फळीतले आपण अष्टप्रधान मंडळ म्हणतो तसे बाळासाहेबांचे कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे कडवट प्रखर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती. आणि त्यांनी पूर्वी ठाणे शहर छोटं शहर होतं, या शहरासाठी ठाण्याचा मानबिंदू म्हणून आपण जी ओळख आहे, गडकरी रंगायतन असेल, दादोजी कोंडदेव स्टेडियम असेल, असे अनेक प्रकल्प त्यांनी उभे केले. त्याचबरोबर ठाण्या ठाणे शहराच्या जडणघडणीमध्ये, सर्वांगीण विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आणि सहकार्य होतं. त्यांनी नगराध्यक्ष असो, महापौर असो, जी जी पदं मिळाली त्या पदांचा उपयोग या ठाणे शहराच्या विकासासाठी केला.
हम्म.
आणि खरं म्हणजे एक सामाजिक, शैक्षणिक, साहित्य आणि क्रीडा विश्वातला प्रधान हरपला आहे अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग होता. ठाण्याची महापौर मॅरेथॉन त्यांनी सुरू केली आणि अगदी आदिवासी दुर्गम भागातल्या पालघर सारख्या खेड्यापाड्यातल्या तरुणांना तरुणींना या एक मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला.
कोणती वायर आहे रे ते?
आणि ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉनमध्ये धावलेले खेळाडू पुढे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जावर देखील खेळले.
काढेल काढेल काढेल.
साहित्य क्षेत्रामध्ये देखील त्यांनी अनेक उपक्रम घेतले. नाट्य संमेलन असेल, साहित्य संमेलन असेल, क्रीडा क्षेत्रात त्यांनी पुढाकार घेतला. शैक्षणिक क्षेत्र तर आपण पाहतोय, ज्ञानसाधना महाविद्यालय ही त्यांचीच देण आहे. खरं म्हणजे हायवेच्या पलीकडे ठाणे शहरामध्ये सर्व शैक्षणिक संस्था होत्या, परंतु हायवेच्या अलीकडे गोरगरीब सर्वसामान्य पालकांच्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ज्ञानसाधना महाविद्यालयाची स्थापना केली आणि हजारो विद्यार्थी त्यामध्ये शिक्षण घेत आहेत, घेतलं. अनेक त्या संस्थेतले विद्यार्थी सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये नाव करतायत, नाव लौकिक प्राप्त करतायत आणि याच्या मागे सतीश प्रधान साहेबांची प्रेरणा होती.
लागलाय.
आणि म्हणून त्याचबरोबर कार सेवा ही त्यांनी केली. कार सेवक म्हणून देखील ते आंदोलनात होते. गेल्या काही वर्ष, आत्ताच सध्या गेल्या काही वर्षामध्ये ती त्यांची केस देखील निर्दोष सुटली आणि ते निर्दोष मुक्त झाले. असे बाळासाहेबांच्या विचारांचे कडवट हिंदुत्वाच्या विचाराचे, हिंदुत्वाचा विचार पुढे नेणारे सतीश प्रधान होते. धर्म.
अंधाराच लागलो ना आता.
कसे धरावे तुम्ही?